हाय हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर खूप दिवसानंतर आपला ब्लॉग येतोय. तर गावाला गेलते, गावावरुन काय काय आणलेलं आहे हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. तर त्यासाठी नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर व्हिडिओ सुरुवात करण्याच्या आधी सर्वांना श्री Swami Samarth. आणि गावाला गेलं की बरंचसं सामान घेऊन येतो गावाकडून, काही भाजीपाला किंवा काय. तर तिखटसुद्धा संपलेलं. तर आता म्हटलं शाळा चालू झाल्या की गावाला वगैरे जाणं कमी होतं, तरी होतंच एक दोन महिन्यानंतर जाणं वगैरे. पण आता जरा म्हटलं तिखटसुद्धा केलं तर जेव्हा आमचा कार्यक्रम होता तेव्हा, त्यामुळे तिखट त्यावेळेस आणायचं काही लक्षात नव्हतं, त्यामुळे आता गेलते आणि मग तिखट वगैरे घेऊन आले. तर आता हे तिखट नाही म्हटलं तर तीन चार महिने तर जातं, कारण खूप तिखट आहे. आणि आमच्याकडे कसं तिखटच भाज्या वगैरे खाल्ल्या जातात. तर हा मसाला घरीच बनवलेला आहे. तर अजून काही शेवग्याच्या शेंगा, परत ही तांदूळाची भाजी, तुमच्या इकडे काय म्हणतात काय माहीत, मला एवढं ह्याचं नाव पण माहीत नाही, पण तांदूळच्याचीच असं काही तर म्हणतात, तीसुद्धा भाजी आणलेली. कारण ही तर भेटते पण ती जरा वेगळीच असते, हाबरेट असते मला वाटते, मोठे मोठे पानं असतात. आणि ही गावाकडे कशी शेतात वगैरे येतात गवतामध्ये, ती एकदम बारीक पानाची असते आणि चवीलासुद्धा छान लागते. तर तीसुद्धा थोडीच भेटली, मग तेवढीच घेतली शेतातली. आणि लसूणसुद्धा आणलेला आहे. गावाकडे गेले की खूप सारं माळवंसुद्धा येतं. आणि आता पावसाळ्यामध्ये कांदा लसूण खूप महाग होतो, आताच झालेला आहे, पण अजून परत नंतर जास्त पाऊस पडला की कांदासुद्धा महाग होतो. कांदासुद्धा घेऊन आले मी. तर अजून किचनवरचं आवरायचं होतं, फक्त सकाळचा स्वयंपाक वगैरे झाला होता, पण अगोदर म्हटलं हे काही चि तिखट वगैरे आहे ते भरून ठेवावं आणि नंतरच मग भांडी घासायला घ्यावी, कारण तुम्हाला बेसिंगमध्ये भांडी दिसतच असतील. तर आता हे सर्व झाल्यानंतर भांडी घासून घेते. तर शेवग्याच्या शेंगा खूप होत्या आणि मला शेवग्याच्या शेंगाची भाजी खूप आवडते. आणि मग आता असं सरळ ठेवल्या की हे होतं काय सुकून जाते, जास्त दिवस राहत नाहीत. तर आता ह्या शेंगाची नाही म्हटलं तीन चार भाज्या होतील, तर नाही म्हटलं दहा पंधरा दिवस तरी व्यवस्थित अशा राहायला पाहिजे. त्यासाठी अशा चिरून ठेवाव्या, जेणेकरून कसं आहे तशा शेंगा राहतात आणि सुकतसुद्धा नाहीत. फक्त कॅरी बॅगेमध्ये ठेवायचे किंवा छोटासा डब्बा वगैरे असेल त्याच्यामध्ये ठेवायचा. पण आता काय माझ्याकडे डब्बा नव्हता, तर म्हटलं कॅरी बॅगेत ठेवावे. कोणतीही भाजी आणली तरी कॅरी बॅगेत ठेवायची. आता हे पण भेटतात बघा डब्बे ऑनलाईन, ते सुद्धा घ्यायचेत, पण जाऊ दे तोपर्यंत म्हटलं ह्या कॅरी बॅगमध्ये ठेवावं. आता ही नाही म्हटलं दोन तीन भाज्या ह्याच्यामध्ये होतील.
आणि गावाकडं आलं की हेच काम लागतं, सर्व व्यवस्थित आधी आवरायचं आणि नंतर बाकीचं सुद्धा आवरावं लागते. किचनसुद्धा मला डीप क्लिनिंग करायचे आहे, पण बघूया हळूहळू ते सुद्धा करेन आणि ते सुद्धा मी व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करेन. लिंबसुद्धा आणलेली तीसुद्धा आता फ्रीजमध्ये ठेवली. तर आता हे लसूण मला जी लसूण आणि कांद्याची ट्रॉली आहे ना ती साफ करायची आहे, त्यामुळे मी लगेच काही त्याच्यामध्ये ठेवलं नाही. ते आता साफ झाल्यानंतर कांदे लसूण त्याच्यामध्ये भरून ठेवीन. वांगीसुद्धा अशीच कॅरी बॅगेमध्ये ठेवायची जेणेकरून ताजी राहतात आणि सुकतसुद्धा नाहीत. असंच फ्रीजमध्ये ठेवले की सुकून जातात पाच सहा दिवसानंतर, पण अशी कॅरी बॅगेत ठेवली ना खूप दिवस राहतात आणि जशी आहे तशी राहतात, डेटसुद्धा त्याचे सुकत नाहीत. तर आता ते तिथलं जे काही आवरायचं होतं ते आवरून घेतलं. तर आता इथं थोडे आंबे होते ते सुद्धा साईडला काढून ठेवले आणि हे बघा कांदेसुद्धा आणलेत आणि एक कवटसुद्धा आणलेला आहे अन्वीला आणि मला खूप आवडतं. भुईमुगाच्या शेंगा आहेत.
तर एवढं सामान मी गावाकडे येताना घेऊन आलेले आहे.
बघू इकडं.
अरे हॉटेल दे ना.
तर अन्वीचं चाललेला होता मेकअप आणि तिने असला मेकअप केला तर मला खूप हसू येत होतं. फक्त तिला आणि त्यात लाईट पण गेली त्यामुळे तिला दिसत नव्हतं. तर तिला म्हटलं मी टॉर्च दाखवते, पण तिला माहीतच नव्हतं की व्हिडिओ चालू आहे. तर मी हसली म्हणून <laughs> हो चिडत होती ती माझ्यावरती. आणि बघा मेकअप कसला केला आहे, सगळीकडे लिपस्टिक वगैरे लावली. तिला सांगते बरं का लिपस्टिक वगैरे लावत जाऊ नको, पण ती काय ऐकत नाही. सुट्टी असलं की हेच काम लागतं, स्कूल चालू असले की मग जरा बिझी राहते, पण सुट्टी असली की काय करायचं काय नाही हे तिला समजत नाही. आणि तिला मेकअप तर खूप आवडतो. बऱ्याच दिवसानंतर अन्वीसुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसली असेल, कारण गेल्या व्हिडिओमध्ये काय अन्वी आणि जास्त दिवस व्हिडिओसुद्धा आले नव्हते. तर चला म्हटलं आज अन्वीलासुद्धा दाखवा व्हिडिओमध्ये. तर आता इथंच चाललेले, एक टिकली खराब केली, आता दुसरी घेते. तिला सांगत होती अन्वी टिक टिकली कशाला खराब करते, तिला मॅचिंग पाहिजे होती आणि सगळं व्यवस्थित पाहिजे होतं. आणि त्यात लाईटसुद्धा गेली त्यामुळे तिला काहीच व्यवस्थित दिसलं नाही, त्यामुळे तिने लिपस्टिक वगैरे तशी लावली नाही, ते व्यवस्थित अगदी लावते. आणि बघा हेअरस्टाईल तर किती छान केलेली आहे, तीसुद्धा टिकली खाली पडली. मग म्हटलं थांब मी लावते. <laughs> जवळून दाखवलं बघा सगळीकडे तिने हे लावलेलं आहे, लिपस्टिकच लावली आय शॅडो वगैरे म्हणून. तर आता चालेल तिचा मेकअप, तर चा चलू द्या, आता आपलं आपलं काम करत राहायचं. मुलांचं सुट्टी असली की असंच पसारा वगैरे करत असते. आणि हे बघा छत्री घेतलेली आहे, स्कूल चालू व्हायच्या आधीच ही तयारी होती. आणि तिचा टिफिनसुद्धा एक नवीन घेतला आहे, पण हे काही मला असले टिफिन आवडत नाहीत, पण तिने खूप हट्ट केला की मम्मी मला असलाच टिफिन पाहिजे. पण काय होतं माहिती आहे का, हे टिफिन काय मला बरोबर वाटत नाहीत. मस्त ते स्टीलचं वगैरे कोटिंग आहे, तरीसुद्धा जे स्टीलचं डब्बा असते, आता साईडला दोन दिसतच असतील तुम्हाला, ते त्या डब्यात म्हणजे गाजता वगैरे येतं आणि व्यवस्थित असं जे काही जेवण देतो आपण ते व्यवस्थित असं राहतं. पण मुलांचं कसं एकमेकांचं बघून असंच घ्यायचे तेच घ्यायचे असं होतं. तर आता तिला तो टिफिन घेतला आहे, पण आता लहान मुलांचं असं झालं की टिफिन छान छान पण खाणं काही तेवढं हे नसतं, खाणं कमी पण ते पसारा जास्त असतो. तर घेतला आता तिच्यासाठी. बऱ्याच ताईंच्या मध्ये कमेंट आलते की ताई प्लॅस्टिकचा वगैरे टिफिन नको, आणि मलासुद्धा आवडत नाही. जसं प्लॅस्टिकच्या भांड्यात सॉरी टिफिन वगैरे असतो ना त्याला घाम जास्त सुटतो आणि असं आपले स्टीलचे क टिफिन वगैरे असतं त्यात जेवणसुद्धा चांगलं राहतं. तर बघूया आता किती दिवस काय टिकतोय आणि त्याची प्राईससुद्धा खूप जास्त होती आणि कसं डीमार्टमध्ये वगैरे स्वस्त भेटतात, पण हे दुकानातून आणलेलं आहे स्टेशनरी दुकानात, त्यामुळे ते जरा महागच पडलेलं आहे. तर हे बघा मी डीमार्टमधून हा टिफिन आणलेला फक्त दोनशे रुपयाचा आहे आणि क्वालिटी एकदम बेस्ट आहे. आणि हे टिफिन कसं उघडायलासुद्धा सोपे पडतात लहान मुलांना, जास्त काही बटन हे नसते. आणि ह्या टिफिनला जे रो रेड कलरचं आहे ना त्याला खूप असे हे आहेत चार पाच ठिकाणी बसवायला, त्यामुळे ते खूप उशीर जा लागतोय त्याला बसवायला वगैरे. आणि असे टिफिन दोन्ही हाताने एका साईडने हे केले की होऊन जाते. तर हे सुद्धा टिफिन मी डीमार्टमधून आणलेला आणि जो छोटा आहे ना तो दुकानातून आणलेला, त्याचीसुद्धा क्वालिटी छान आहे आणि स्टीलसुद्धा अगदी मजबूत आहे. बघूया टिफिन काय हे होत नाहीत, कधी ना कधी उपयोगी पडतात, त्यामुळे म्हटलं जाऊ द्या आता तिची इच्छा आहे तर हा टिफिन घेऊनच टाकावा. गेल्या वर्षीच ती म्हणत होती की मम्मी मला असला टिफिन पाहिजे.
नाही, ज्यांच्याकडून आपण हे आणलं ते त्यांच्याकडून खाल्लं होतं ना?
हम्म.
आ त्यांच्या घरी
खाल्लेलं का तू?
खाल्लेलं. तुला लक्षात नाही, आपण खाल्लेलं दोघी जण. खरंच?
काय म्हणते माहिती आहे?
हा,
आवड.
तेच खाल्लेलं त्यांच्या घरी. आणि हे कशाला घेतलं?
वाटी आणली काय?
तर तर सकाळी उठल्यापासून अन्वीचं चाललेलं मम्मी हे कधी फोडायचं, मला खायचं आहे, खूप आवडतं. आणि तिला खरंच आंबट वस्तू म्हणजे गो चिंच वगैरे खूप तिला आवडते. तर चल म्हटलं आता काम वगैरे झालं तर घरातलं, तर आता म्हटलं हे तिला थोडंसं कसं हे जरा आंबट असतं तर म्हटलं त्याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि साखर टाकली की छान लागतं आणि टेस्टसुद्धा खूप छान लागते. आणि अजून लाल मिरची पावडर टाकली ना अजून छान लागतं, आंबट गोड आणि खरट असं लागतं आणि तिखटसुद्धा लागतं. पण अन्वी काय तिखट खाणार नाही, त्यासाठी फक्त साखर आणि काय मीठ टाकलेलं आहे. तर अन्वी म्हणत होती अजून घे, तर म्हटलं नको, एका टायमिंगला खाल्लं की खोकला वगैरे येतो. लहान मुलांना कसं अशी खायची सवय नसते आणि एकदाच खाल्लं की मग आजारी पडायची शक्यता असते, त्यासाठी म्हटलं उद्यानंतर ते खा राहिलेलं. तर इथं आता साखर वगैरे टाकली आणि ते थोडंसं बारीक केलं जेणेकरून व्यवस्थित असं मिक्स होईल आणि खरंच खूप छान टेस्ट लागली मस्त असं. आणि कसं पावसाळ्यात आणि उन्हाळ्यातसुद्धा हे फळं असतात, पण इथं काही एवढे भेटत नाहीत, भेटतात पण एवढे काय म्हणजे घेतच नाही. कसं गाव गावाकडे कसं झाडाखाली असे वाळून जाते तरी त्या कोण त्याला खात नाही, पण शहरात आल्यानंतर त्या गोष्टींच्या खूप असे हे वाटतं आणि आवडतात अशा गोष्टी खायला. तर आता अन्वीला इथं मी हे करून देते, मिक्स करून देते. आणि ह्या ताईंनो, जेव्हा आम्ही फोर व्हीलर घेतली तेव्हा तुमच्या सर्व ताईंच्या खूप छान छान कमेंट आल्या कॉंग्रेशन म्हणून, त्याबद्दल thank you so much. मला काही रिप्लाय देणं झालं नाही, कमेंट वगैरे पोस्ट टाकलेली आणि शॉर्ट व्हिडिओसुद्धा टाकलेला. तर बऱ्याच ताईंनी अशा छान छान शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभारी आहे. तुमचं प्रेम असंच कायम सो सोबत राहू द्या आणि असाच व्हिडिओला छान छान असा सपोर्ट करा. आणि अन्वीलासुद्धा देते आणि तुम्हीसुद्धा या खायला. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आणि तुमच्या इकडे ह्या कवटला काय म्हणते ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही काय काय टाकता ह्याच्यामध्ये वेगळं काही पद्धत असेल ते सुद्धा कमेंट करून सांगा. तर चला भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री Swami Samarth.